नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आगरी-कोळी पद्धतीमध्ये शिंगाला मच्छीचं कालवण. तर त्यासाठी इथे मी शिंगाला मच्छी घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता शिंगाला मच्छी अशी मस्त अशी ताजी ताजी आहे आणि जिवंत आहे. शिंगाला मच्छी आता कट करून घेऊया. शिंगाला मच्छी कट करत असताना त्याच्या बाजूला जे काटे आहेत ते काढून घ्यायचे आहे. त्याच्या पाटणीवर जो काटा आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. शिंगाला मच्छीची कातडी जरा जाड असते, त्यामुळे कट करताना थोडा त्रास होतो. शिंगाला मच्छीचा डोका पूर्णपणे काढलेला आहे. त्यानंतर अशा मीडियम साईजमध्ये तुकड्या करून घेतलेल्या आहेत आणि शिंगाला मच्छीच्या पोटामध्ये जे घाण आहे ते सुद्धा काढून घेतलेले आहे. शिंगाला मच्छीचा जो डोका आहे त्याचे दोन भाग केलेले आहेत इथे आणि अशा पद्धतीने शिंगाला मच्छी कट करून झालेली आहे. मच्छी आता 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. अशा पद्धतीने शिंगाला मच्छी कट करून झालेली आहे. चुलीवर एक मातीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि वाटून घेतलेलं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण आहे ते तेलामध्ये टाकून 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. एक अर्धी वाटी हळद, 2 चमचे आगरी मसाला आणि इथे हिरव्या वाटणाचा वापर केलेला आहे. हिरवं वाटण करण्यासाठी ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीरचा वापर केलेला आहे. वाटणाला थोडं तेल सुटायला लागल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर इथे मी कच्ची कैरीचा वापर केलेला आहे. तुम्ही कोकम किंवा चिंचेचा रस, आंबोशीचा सुद्धा वापर करू शकता, पण आता आंब्यांचा सीझन आहे त्यामुळे मी इथे कैरीचा वापर केलेला आहे. शिंगाला मच्छी कट करून घेतलेली आहे ती या रस्स्यामध्ये सोडून देऊया. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटं चांगली वाफ येईपर्यंत कालवण शिजून द्यायचं आहे. पाहू शकता कालवणाला वाफसुद्धा खूप छान आलेली आहे. आता त्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे शिंगाला मच्छीचं कालवण. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.